कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक बासष्ट शास्त्रीनगर विभागात कैलासनगर आणि आसपासच्या रस्त्यावरील मलनिसारण वाहिन्या तुंबलेल्या होत्या माजी नगरसेविका वृषाली जोशी यांनी केलेल्या पाठपुरामुळे तुंबलेल्या मलनिसारण वाहिन्यांची साफसफाई पालिकेच्या घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांनी केली या स्वच्छता कामासाठी सश पंप वाघाडी मागवण्यात आली होती या विभागात पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नव्हता येथील तुंबलेल्या मलनिस्सारण वाहिन्यामुळे विभागात अनेक समस्या झाल्या होत्या काही ठिकाणी पिण्याचे पाण्याचे पाईप तुंबलेल्या जळून जात असल्याने पाण्याच्याही समस्या तसेच विभागात डासांचाही फराव मोठ्या प्रमाणात होता, होता। वारंवार रणजित जोशी वृषाल जोशी यांनी पालिका अधिकाऱ्यांशी संपर्क केला होता अखेर पाठपुरावा केल्याने मलनिसारण सक्षम गाडीच्या सहाय्याने स्वच्छता करण्यात आली मलनिसारण वाहिन्याने असलेली माती आणि कचऱ्यामुळे वर्षानुवर्षे मलनिसारण व्यवस्थेची साफसफाई केली नसल्याचे समोर आले आहे Report, fast. नमस्कार आता आपण इथे शास्त्रीनगर प्रभागातील कैलासनगर चौकसगर हो। कैला मधील सर्व रहिवाशांचा माझ्याकडे तक्रारी आला त्यांना अतिशय दुर्गंधीयुक्त असं दूषित पाणी येत होत त्याच्यानंतर आम्ही आपले पाणी पुरवठ्याचे अधिकारी उदय सूर्यवंशी हो सर त्यांच्याशी आम्ही एक दौरा केला त्याच्यामध्ये प्रत्येक सोसायटी मधलं आम्ही दूषित पाणी घेतलं आणि ते तपासणीसाठी पाठवलं त्याच्यानंतर आपण जे त्याचं मूळ कारण जे आहे म्हणजे आपल्याकडे ज्या मेन ड्रेनेजच्या जे असतात रस्त्यावरचे ते तुडुंब भरले असल्या कारणामुळे ह्या सोसायटीच्या जे पाण्याचे कनेक्शन हे त्यातनं पास होत असल्यामुळे त्यांना दूषित पाणी येत होतं मग तत्काळ मी आयुक्तांची भेट घेतली आणि आपले जलमल निसारण अभियंता नवंगूळ साहेब यांना पत्राद्वारे तसेच आयुक्तांना पत्राद्वारे कळवलं पण फारसा काही नवंगूळ साहेबांकडनं एवढा रिस्पॉन्स मिळाला नाही कारण आपली के डीएमसीची गाडी ही पूर्ण के डीएमसी मध्ये एकच सक्षम गाडी आहे आणि ती आपली ठाण्याला वेअर हाऊसला रिपेरिंगला आहे असं वारंवार सांगण्यात आले मी दररोज सकाळी नऊ साडे नऊच्या सुमारास नवांगू साहेबांना फोन करून या तक्रारीचा पाठपुरावा करून आज फायनली आयुक्त महोदयांचे आणि नवांगू साहेबांचे मी धन्यवाद मानते की आज शास्त्रीनगर प्रभाग कैलासनगर येते त्यांनी ही पाणी सक्षम ची गाडी पाठवून नागरिकांच्या समस्याचे निवारण करण्यास आम्हाला सहकार्य केल्याबद्दल पूर्ण शास्त्रीनगर प्रभागातील नागरिकांतर्फे मी त्यांचे धन्यवाद मानते विषय आहे की या आमच्या प्रभागामध्ये गेल्या आठ दहा दिवसापासून पाण्याचा दुर्गंधयुक्त पाणी येत होतं आमच्या नगरसेविका मॅडम वृषाली जोशी आणि आमच्याबरोबर राहून खूप प्रयत्न केल्यानंतर एक दहा पंधरा दिवसांनी आता ही गाडी आपली आलेली आहे सुपर सक्षम गाडी त्याच्यामुळे आपलं गटार जी लाईन आहे ती बऱ्यापैकी साफ होते आणि आम्हाला कालपासून खरं तर पाणी चांगलं स्वच्छ यावं लागलं आहे आणि आम्ही सर्व सोसायटीच्या मेंबरकडून वृषालिताईंचे धन्यवाद करतो आणि त्यांचे आभार मानतो गेले महिना ते दीड महिना झाला या विभागामध्ये अतिशय दूषित पाणी येत होतं सगळं सांडपाणी आजूबाजूच्या बिल्डिंगमधलं पाण्याच्या जा लाईनमध्ये जाऊन इथे डेंग्यू मलेरिया सारख्या साथीचे आजार पसरले होते त्या संदर्भात आम्ही वृषालीताई रणजित जोशी यांच्याशी शे बोलल्यानंतर त्यांनी त्यांनी प्रचंड धावपळ करून अर्ज विनंत्या करून ही गाडी आपल्याकडे अठरा टनची गाडी आणून आज इथे सक्षम करून घेत आहेत पण त्याचबरोबर आमची महापालिकेला विनंती आहे की एका गाडीने अख्खं कल्याण डोंबिलीचं हे सक्षम होणार नाही तर याच्यासाठी कमीत कमी तीन चार गाड्या महापालिकेने उपलब्ध करून द्याव्या ज्या कल्याणसाठी वेगळ्या आणि डोंबिलीसाठी वेगळ्या द्याव्या एवढंच आमचं विनंती आहे आणि मॅडमनी जे प्रयत्न केलेत त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि असेच मॅडमना आम्ही कायम सहकार्य करू आणि त्यांचंही सहकार्य आम्हाला सतत हवं आहे